आपल्या E Learning चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण iyatta सातवी विषय भूगोल चौथा पाठ हवेचा दाबचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, कारणे लिहा. एक. हवेचा दाब उंचीनुसार कमी होतो. उत्तर, हवेत धुलीकण, बाष्प, जड वायू इत्यादी घटक असतात. हवेतील या घटकांचे प्रमाण भूपृष्ठावर जास्त असते. भूपृष्ठापासून जसजसे उंचावर जावे तसतसे हवेतील या घटकांचे प्रमाण कमी होत जाते. परिणामी जसजशी उंची वाढत जाते तसतशी हवा विरळ होत जाते व त्यामुळे हवेचा दाबही कमी होत जातो. अशा प्रकारे हवेचा दाब उंचीनुसार कमी होतो. दोन. हवादाब पट्ट्यांचे आंदोलन होते. उत्तर, सूर्याचे उत्तरायण व दक्षिणायन क्रियांमुळे पृथ्वीवर पडणाऱ्या सूर्यप्रकाशाचा कालावधी आणि तीव्रता विषुववृत्तापासून उत्तर व दक्षिण गोलार्धांदरम्यान बदलत जातो. परिणामी तापमान पट्ट्यांवर अवलंबून असलेल्या हवादाब पट्ट्यांच्या स्थानात बदल होतो. सर्वसाधारणपणे उत्तरायणात हवादाब पट्टे पाच अंश ते सात अंश उत्तरेकडे व दक्षिणायनात सात पाच अंश ते सात अंश दक्षिणेकडे सरकतात. अशा प्रकारे हवादाब पट्ट्यांचे आंदोलन होते. प्रश्न दोन. खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. एक. हवेच्या दाबावर तापमानाचा कोणता परिणाम होतो? उत्तर, तापमान व हवेचा दाब यांचा जवळचा संबंध आहे. जेथे तापमान जास्त असते तेथे हवेचा दाब कमी असतो. जास्त तापमानामुळे हवा प्रसरण पावते, त्यामुळे हवेची घनता कमी होऊन ती हलकी होते व आकाशाकडे वर जाते. त्यामुळे सदर प्रदेशातील हवेचा दाब कमी होतो. दोन. उपध्रुवीय भागात कमी दाबाचा पट्टा का निर्माण होतो? उत्तर, पृथ्वीच्या ध्रुवाकडे जाणारा भाग तौलनिकदृष्ट्या वक्राकार आहे, त्यामुळे ध्रुवाकडील प्रदेशात क्षेत्र कमी होत जाते. या आकारामुळे वाऱ्यांना बाहेर पडण्याचा वाव मिळतो. पृथ्वीच्या पृष्ठभागावरील हवेच्या कमी घर्षणामुळे तसेच पृथ्वीच्या परिवर्तनाच्या गतीमुळे या भागातील हवा बाहेर फेकली जाते. त्यामुळे उपध्रुवीय भागात कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो.
प्रश्न तीन. टिपा लिहा. एक. मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाचे पट्टे. उत्तर, विषुववृत्तीय प्रदेशातून आकाशाकडे गेलेली हवा उष्ण व हलकी हवा अधिक उंचीवर गेल्यावर ध्रुवीय प्रदेशाकडे उत्तर व दक्षिण दिशेत वाहू लागते. उंचावरील कमी उंचावरील कमी तापमानामुळे जमिनीच्या दिशेने खाली येते. हवा थंड होऊन जड होते. जड झालेली ही हवा उत्तर व दक्षिण गोलार्धात पंचवीस अंश ते पस्तीस अंश अक्षवृत्ताच्या दरम्यान जमिनीच्या दिशेने खाली येते. परिणामी उत्तर आणि दक्षिण गोलार्धात पंचवीस अंश ते पस्तीस अंश अक्षवृत्ताच्या दरम्यान हवेच्या जास्त दाबाचे पट्टे निर्माण होतात. हवेचे हे पट्टे मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाचे पट्टे म्हणून ओळखले जातात. दोन. हवेच्या दाबाचे क्षितिज समांतर वितरण. उत्तर, पृथ्वीच्या पृष्ठभागावर आडव्या दिशेत अथवा क्षितिज समांतर वायुदाब सारखा नसतो. वायुदाबात प्रदेशानुसार फरक पडतो. हवेच्या दाबाच्या अशा वितरणास आडव्या दिशेतील वितरण किंवा क्षितिज समांतर वितरण असे म्हणतात. प्रश्न चार. गाळलेल्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. एक. हवा उंच गेल्यावर टिंबटिंब होते. पर्याय आहेत दाट, विरळ, उष्ण, दमट. उत्तर आहे हवा उंच गेल्यावर विरळ होते. दोन. हवेचा दाब टिंबटिंब या परिमाणात सांगतात. पर्याय आहेत मिलीबार, मिलीमीटर, मिलीलीटर, मिलीग्रॅम. उत्तर आहे हवेचा दाब मिलीबार या परिमाणात सांगतात. तीन. पृथ्वीवर हवेचा दाब टिंबटिंब आहे. पर्याय आहेत समान, असमान, जास्त, कमी. उत्तर, पृथ्वीवर हवेचा दाब असमान आहे. चार. पाच अंश उत्तर ते पाच अंश दक्षिण अक्षवृत्तादरम्यान टिंबटिंब दाबाचा पट्टा आहे. पर्याय आहेत विषुववृत्तीय कमी, ध्रुवीय जास्त, उपध्रुवीय कमी, मध्य अक्षवृत्तीय जास्त. उत्तर आहे पाच अंश उत्तर ते पाच अंश दक्षिण अक्षवृत्तादरम्यान विषुववृत्तीय कमी दाबाचा पट्टा आहे.
प्रश्न पाच. तीस अंश अक्षवृत्तापासून जास्त दाबाचा पट्टा कसा तयार होतो? तो भाग वाळवंटी का असतो? उत्तर, विषुववृत्तीय प्रदेशातून आकाशाकडे गेलेली उष्ण व हलकी हवा अधिक उंचीवर गेल्यानंतर ती ध्रुवीय प्रदेशाकडे उत्तर व दक्षिण दिशेत वाहू लागते. उंचावरील कमी तापमानामुळे हवा थंड होऊन जड होते. जड झालेली ही हवा उत्तर व दक्षिण गोलार्धात पंचवीस अंश ते पस्तीस अंश अक्षवृत्तादरम्यान जमिनीच्या दिशेने खाली येते. परिणामी उत्तर आणि दक्षिण गोलार्धात पंचवीस अंश ते पस्तीस अंश अक्षवृत्तांच्या दरम्यान हवेच्या जास्त दाबाचे पट्टे निर्माण होतात. हे पट्टे मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाचे पट्टे म्हणून ओळखले जातात. तो भाग वाळवंटी असल्याची कारणे. उत्तर, मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाच्या पट्ट्यातील हवा कोरडी असते. कोरडी हवेत बाष्पाचे प्रमाण कमी असते, त्यामुळे या भागात पर्जन्याचे प्रमाणही कमी असते. परिणामी तीस अंश अक्षवृत्तापासूनचा भाग वाळवंटी असतो. प्रश्न सहा. हवेची दाबपट्टे दाखवणारी सुबक आकृती काढून नावे लिहा. या आकृतीचं निरीक्षण करायचं आहे. दाबपट्टे पाहायचे. उत्तर ध्रुवावर ध्रुवीय जास्त दाबपट्टा आहे, तर त्यात त्याच्या खाली उपध्रुवीय कमी दाबपट्टा कुठे आहे? पासष्ट अंश ते पंचावन्न अंश दरम्यान. त्याखाली मध्यअक्षवृत्तीय जास्त दाबपट्टा कित कुठे आहे? पंचवीस अंश ते पस्तीस अंश दरम्यान. त्यानंतर पाच अंश उत्तर व पाच अंश दक्षिण दरम्यान विषुववृत्तीय कमी दाबपट्टा आहे. तर दक्षिण ध्रुवाकडे पाहायचं आहे. आता दक्षिण ध्रुवाकडे यायचं आहे. दक्षिण ध्रुवामध्ये ध्रुवीय जास्त दाबपट्टा दक्षिण ध्रुवावर आहे. त्या दरम्यान पुढे गेल्यावर उपध्रुवीय कमी दाबपट्टा कुठे आहे? दक्षिण ध्रुवावर पंचावन्न अंश ते पासष्ट अंशामध्ये. पुढे मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबपट्टा दक्षिण ध्रुवावर कधी कुठे आहे? पंचवीस अंश ते पस्तीस अंश दरम्यान. ही आकृती निरीक्षणपूर्वक पाहायची आहे.